खूप जोरदार पाऊस आहे. हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ इव्हनिंग म्हणेन. तर आज दिवसभर साफसफाई करून ना मी खूप थकलेली आहे. तुम्ही बघितलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे अर्धे किचनची क्लिनिंग झालेली आहे आणि अर्धी राहिलेली आहे. म्हणजे एकाच दिवसामध्ये पूर्ण किचन क्लीन करणं खूपच कठीण आहे, कारण खूप सारा पसारा पण भरलेला असतो. किचन कितीही छोटे असतो तिथं पसारा मात्र जास्त निघतो. काढल्यानंतर असं वाटतं की ह्या किचनमध्ये बसणार नाही, तरी पण आपण कसं बसं ते दाबून दाबून एकात एक ठेवून का होईना ते सगळं सेट करतोच करतो. म्हणजे सगळ्या स्त्रियांचं मी सांगते, माझं एकटीचंच नाही, मला वाटतं सगळ्या बायका माझ्यासारख्याच असतात. म्हणजे खूप सारा पसारा घेऊन यायचा, कितीही घेऊन यायचा आणि किचनमध्ये आणून भरायचं, पूर्ण घरात भरायचं. आणि जेव्हा काढायचा नंबर येतो त्यावेळेत मात्र वैतागायचं की ते मदत करत नाही, हे मदत करत नाही, सुरू असतं. आणि माझं तर तसंच आहे, माझी तर मदत कुणीच करत नाही. तुम्ही बघत आहात व्हिडिओमध्ये, दिनेशचं कॉलेज आहे, यांचं गॅरेज आहे आणि त्यामध्ये सगळ्यांचं स्वयंपाक पाणी यामध्येच मला 12-1 वाजत आहेत. मग त्यानंतर जे टायमिंग असतं ना, मग त्या टाईम म्हणजे एक 2-3 तासच मला भेटतात, तितक्यामध्ये जितकं करायचं आहे तितकं करते. आणि एक दिवसात करणं कठीणच आहे, होतच नाही आहे, कारण नंतर स्वयंपाक पाणी हे असतंच असतं. आणि तसं तर आज गुरुवार आहे, उपवासाचा दिवस, तर आता प्रसाद मला करायचा आहे, मग त्यानंतर स्वयंपाक. तर थोडंसं लवकरच मी किचनमध्ये लागत असते, म्हणजे एकतर दिवसभराचा उपवास असतो, मग संध्याकाळी थोडंसं लवकरच आम्ही जेवण करतो. म्हणजे दररोज टायमिंग मागंपुढं होत असते, म्हणजे कधी 9 वाजता जेवण करतो तर कधी 10 वाजता, जसं दिनेश पप्पा आले घरी तसं. पण आज गुरुवार हे जातात गावाकडे इव्हनिंगला आणि 8-8:30पर्यंत घरी येतात, तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. तर इथं मी खिचडी बनवत आहे. खिचडीची पूर्ण तयारी मी करून घेतलेली आहे. म्हणजे बटाटा मी साल काढून चिरून घेतलेला आहे आणि अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेतली. कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकला, खडे मसाले टाकलेले आहेत, म्हणजे फ्लेवर छान येतो. नंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली, हिरवी मिरची टाकलेली आहे आणि इकडे टोमॅटो आणि शिमला मिरची चिरायची राहिलेली आहे. तर इकडे संग संग जोपर्यंत की फोडणी बनत आहे तोपर्यंत मी इकडे टोमॅटो चिरून घेते. गॅस कमीच ठेवलेला आहे, म्हणजे कमी गॅसवरती ती फोडणी बनत राहील तोपर्यंत माझं इकडं चिरणंही होईल. जेव्हा कमी वेळ असतो ना त्यावेळी थोडं अशा पद्धतीने मी कामं करत असते. आणि आज भाजीमध्ये मी बनवणार आहे शेवग्याची भाजी, म्हणजे शेवग्याची शेंग आणून ठेवलेली आहे, तर तीच भाजी बनणार आहे. म्हणजे मी विचार करून ठेवला की काय बनणार. सर्वात मोठं काम हेच असतं की विचार करून ठेवायचं की मॉर्निंगला काय बनणार, इव्हनिंगला काय बनणार. आपल्याला सगळ्यात मोठं टेन्शन काय असतं, भाजीचंच असतं. भाजी बनली मग भाकरी बनवा, चपाती बनवा, काही टेन्शन नाही आहे. तर इकडे शिमला मिरची मी चिरून घेतलेली आहे, फोडणीमध्ये टाकली, परतून घेतलं आणि तोपर्यंत तांदूळ काढून घेत आहे. म्हणजे अगोदरच मी तांदूळ निवडून धुवून ठेवत असते, पण आज इकडे फोडणी ठेवलेली आहे आणि तोपर्यंतच मी इकडे बाकीची कामं आवरून घेत आहे, कारण थोड्या वेळात हे पण येतील, मग नंतर खूप गोंधळ होतो, कारण त्यांचंही आवरून द्यायचं असतं, काही भेटत नाही आहे, समोरली वस्तूही भेटत नाही, अशी आहेत घरामध्ये सगळेजण, सगळं हातात लागतं. परत इकडे आरतीची तयारी मला करायची आहे, त्यांना आवरून द्यायचं असतं, त्यामुळे थोडंसं लवकर लवकर मी इकडं करत आहे. तर इकडे तांदूळ मी फटकून घेतले, निवडून घेतलेले आहे, धुवून घेतलेला आहे 2-3 पाण्यानं. आणि इकडे बघू शकता बटाटा टाकला, परतून घेतलेला आहे. नंतर मी टोमॅटो टाकलं, परतून घेतलेला आहे.
तर यामध्ये टाकूया काही सुके मसाले, जसं हळदी पावडर, धना पावडर आणि लाल मिरची पावडर मी टाकणार नाही, कारण हिरवी मिरची मी टाकलेली आहे. आणि ही प्रसादाची खिचडी मी जास्त तिखट बनवत नाही, कारण मंदिरामध्ये लहान मोठे सगळेजण येतात, लहान मुलं पण खात असतात, म्हणून मी थोडीशी सपकच ठेवते, म्हणून लाल मिरची पावडर टाकलेली नाही आहे. धना पावडर, हळदी पावडर टाकलं, परतून घेतलेला आहे आणि धुवलेले तांदूळ मी टाकलेले आहेत आणि परतून घेतलेला आहे. थोडा वेळ परतून घ्यायचा आहे, म्हणजे फोडणीचा टेस्ट छान येतो यामध्ये. नंतर जीही गरम मसाला वगैरे आपल्याला टाकायचा आहे ते टाकू शकता, पण मी कुठलेही मसाले यामध्ये ॲड केलेले नाहीत, फक्त खडे मसाले टाकलेले आहेत. म्हणजे एक दालचिनीचा तुकडा, एक विलायची टाकलेली आहे, 2 लवंग टाकलेले आहेत आणि 2 तेजपत्ते टाकलेले आहेत. याचा फ्लेवर छान येतो खिचडीमध्ये, वेगळं गरम मसाला वगैरे टाकण्याची गरज नाही आहे. तर थोडा वेळ मी तांदूळ परतून घेतले फोडणीमध्ये, नंतर मी पाणी टाकलेले आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडासा मी सुहाना मसाला टाकणार आहे. टेस्ट छान येतो आणि जास्त वास पण येत नाही या मसाल्याचा. आता कुकर लावून 2 शिट्ट्या होईपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. तर बघू शकता वातावरण छान झालेलं आहे, म्हणजे अचानकच पाऊस येत होता दुपारी, आता थांबलेला आहे. तिकडे बघू शकता कुकरला 2 शिट्या झालेल्या आहेत, एकदम मस्त अशी खिचडी म्हणून तयार झालेली आहे. पण एक असतं ना कुकरमध्ये मसाले एका साईडला होतात किंवा वरच्या बाजूला येतात, तर छान मिक्स करून घेतलं परत. आणि असं पण वाटतं की आपण कलर टाकून बनवलेलं आहे, म्हणजे एका साईडला कलर थोडासा जास्त येतो, म्हणजे हळदीचा कलर, आणि एका साईडला एकदम व्हाईट व्हाईट भात दिसतो. तर छान मी मिक्स करून घेतलं. कुकरमध्ये जेव्हाही खिचडी बनते ना अशाच पद्धतीने होत असते. छान मी मिक्स करून घेतलं आणि डब्यामध्ये मी खिचडी भरत आहे, म्हणजे जास्त वेळ गरम पण राहते, न्यायलाही अवघड होत नाही, म्हणून अशा पद्धतीने मी डब्यामध्ये हे पॅक करत असते. परत बाकीचं जेही पूजेचं लागतं, म्हणजे आता वाती, तेल, धूप हे सगळं मी दिलेलं आहे. सवळं, दस्ती हे सगळं तिथं गेल्यानंतर ना कपडे चेंज करतात, सवळं घालून पूजा करत असतात. तर सगळं मी इकडं आवरून ठेवलेलं आहे. सगळं आवरतच होते तितक्यात हे आलेले आहेत. तर आंघोळ करत आहेत तोपर्यंत मी इकडे आरतीची तयारी करून घेते. फुलाचा हार आणलेला आहे, साईबाबांच्या फोटोला फुलाचा हार घालते आणि मग नंतर मी स्वयंपाकाची तयारी करणार आहे. त्या संग संग स्वयंपाक आणि पूजा दोन्ही आता होणार नाहीत. खिचडी मी बनवली, पॅकिंग पण झालेली आहे. आता यांचा आवरून देते अगोदर. तर अगोदर मी दिवा लावून घेते आणि देवापाशी दिवा दिवसभर असतो, पण ती कुडी येते ना, कुडी काढल्यानंतर दिवा शांत झाला होता. परत मी दीप प्रज्वलित करून घेतला, तुळशीला दिवा लावलेला आहे आणि साईबाबांच्या फोटोला मी फुलाचा हार घातला आणि अक्षदा करून ठेवल्या. आता आरत्या प्रज्वलित करून घेऊ आणि आरती करून घेऊ. यांचं पण आवरलेलं आहे. तर इकडं आरत्या मी प्रज्वलित करून घेतलेली आहे, धूप लावलेली आहे. तर आता झालेली आहे आरती वगैरे आणि जात आहेत. पाऊस चालूच आहे, तर रेनकोट घातलेला आहे, कारण कार आणलेली नाही, बाईक घेऊन आलेली. तर म्हटलं बाईकवरती तर लांबवर जायचं असतं आणि कसं आहे वातावरणाचं एकदम असं जोरदार पाऊस येतो ना, बाईकवर थोडंसं हे होतं, सोबत प्रसाद वगैरे असतं. तर कार आणली नाही, बाईक आणली, कारण पाऊस ना तितका नव्हता, पण नंतर जोरदार सुरू झालेला होता. तर रेनकोट वगैरे घालून गेलेले आहेत. एकतर अंधार असतो त्यामुळे मला भीती पण वाटते. तर इकडं मी आता करत आहे शेवग्याच्या भाजीची तयारी. तर इकडं खोबरं घेतलेलं आहे खूप सारं, म्हणजे खोबरं ना मी वाटून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे एक 2-3 वेळाची भाजी व्हावी अशा पद्धतीनं, म्हणून खोबरं थोडंसं जास्तच मी इकडे घेतलेलं आहे, छोटे छोटे तुकडे करून. मिक्सरचं भांडं घेतलं, मिक्सर घेतलं. लाईट गेली होती थोड्या वेळासाठी आणि आता आलेली आहे, पण कशी आलेली नाही, एकदम डिम, म्हणजे व्होल्टेजच नाही त्या लाईटचं. मी अगोदर लक्षच दिलं नाही, नंतर जसं मी मिक्सर ऑन केलं ते वाटतच नव्हतं, एकदम बारीक असा आवाज येत होता. मग मी बघितलं आता हे वाटणार नाही आणि इन्व्हर्टरवरतीही वाटत नव्हतं.
अवताराकडे थोडंसं इग्नोर करत आहे ना. आरती वगैरे झाली आणि आता मी बनवत आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकात ही शेवग्याची शेंग जी आहे ना, हे काल मी भाजी बनवलेली होती, आणखी थोड्याशा शेंगा राहतात. आता विचार केला की आता बनवूया. आणि त्याच्यासाठी शेंगदाणे खोबरं मी वाटून ठेवत असते, पण यावेळेस संपलेलं आहे आणि वाटत आहे तर वाटतच नाही, कारण का लाईट ना एकदम डिम आहे, म्हणजे व्होल्टेज कमी आहे. तर बघू शकता कसं झालेलं आहे. अगोदर फक्त खोबरं घेतलं मी, खोबरं तर अजिबात वाटत नव्हतं. मग नंतर शेंगदाणे आणि खोबरं मिक्स केलं थोडंसं मी, म्हणजे बाकीचं उद्या वाटणार आहे लाईट आल्यानंतर. म्हणून मी इन्व्हर्टरवरती वाटलं तेही चालत नाही. मग आता म्हणलं असू दे, म्हणलं आता शेवग्याची भाजी खायची अपेक्षा राहून गेली. एकतर दिवसभराचा उपवास आहे. मी एक म्हणजे विचार करून ठेवला होता शेवग्याची भाजी बनवायची, म्हणजे विचार आता दुसरा आता काय बनवू, मी टेन्शन आलेले काय बनवू. तर चला आता काय सुचत नाही, काय करू मी. <laughs> खूप लेट झालेलं आहे. आता येतील हे पण येतील इतक्यात, बाबा येतील, सगळेजण जेवण करायतील, स्वयंपाकाचा आणखीन पत्ता नाही. एकतर दिवसभर ही कामं करून करून थकवा पण आलेला आहे मला. आता डोक्याला हात लावून बसायचं आहे, पण डोक्याला हात लावून जमणार नाही, भूक तर लागलेली आहे, काहीतरी आपल्याला बनवायचंच होतं. तर मी इकडं मुगाची भाजी बनवत आहे. म्हणजे मुगाची डाळला मी कुकरला लावली आणि एक शिटी करून घेतलेली आहे. मुगाची डाळ इतकी असते ना की एक शिटीलाच एकदम छान शिजलेली आहे आणि सालेची मुगाची डाळ आहे. जेव्हाही मला काही सुचत नाही ना त्यावेळेस मी मूग डाळीची भाजी बनवते, खूप छान टेस्टी बनते ही भाजी. म्हणजे एकदम सुकी, आपण मोकळी पण बनवतो तशी मी बनवत नाही, तशी ते कुणालाही घरामध्ये म्हणजे व्यवस्थित जेवण करता येत नाही, बाबाला तर जमतच नाही, एकतर दाताचा प्रॉब्लेम, त्यामुळे मी अशा पद्धतीने करते. मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे. तिकडे मी थोडंसं गरम पाणी ठेवलेलं आहे भाजीमध्ये टाकण्यासाठी आणि इकडं कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. परतून घेतल्यानंतर मी 2 टोमॅटो बारीक चिरून टाकलेले आहेत, परतून घेतलं. धना पावडर, हळदी पावडर आणि हिरवी मिरची पेस्ट टाकलेली आहे. आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची नाही यामध्ये, हिरवी मिरची पेस्ट टाकायची, फ्लेवर छान येतो. परतून मी झाकून ठेवलेलं आहे चवीपुरतं मीठ टाकून, म्हणजे टोमॅटो लवकर विरघळला जातो. कमी गॅसवरती ठेवले तोपर्यंत मी इकडे काही किराणा संपलेला होता ते लिहून ठेवलेलं आहे. जेव्हाही संपतं पटकन मी लिहून ठेवत असते, कारण नंतर एकत्र आपल्याला आठवण येत नाही. आणि हे कसं असतं ना, दिनेश आणि दिनेश पप्पा सारख्याला बारके, इतकी घाईगडबड असते ना त्यांना दोघांनाही. त्या दुकानात जाऊन विचारतात की काय आणायचं आहे मम्मी, त्यांचं पण तसं आहे, काय आणायचं आहे, त्या दुकानात थांबून विचारतात. मग तेव्हा आठवणच राहत नाही मला, घाईगडबड खूप असते, एकतर आपण कुठल्या तरी कामात बिझी असतो, आठवण राहत नाही. म्हणून मी काय करते, जसं संपलं ती वस्तू लगेच लिहून ठेवायची, जेव्हा विचारलं सांगण्यासाठी रेडीच असते. तिकडे बघू शकता टोमॅटो छान असा सॉफ्ट झालेला आहे, म्हणजे हा मसाला बनवून तयार झालेला आहे. नंतर यामध्ये मी 2 चमचे कसुरी मेथी घासून टाकलेली आहे, फ्लेवर छान येतो आणि परतून घेतलेला आहे. आणि हे जी मुगाची डाळ मिक्स केलेली होती, म्हणजे शिजवलेल्या मुगाच्या डाळीमध्ये मी थोडीशी हळदी पावडर, थोडंसं मीठ टाकून घाटून ठेवलेलं आहे, थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे, छान मिक्स केलं. आणि हे जी डाळ आहे फोडणीमध्ये टाकलेली आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता एकदम मस्त टेस्टी भाजी म्हणून तयार झालेली आहे. जेव्हाही काही सुचत नाही, काही ऑप्शन नाही, त्यावेळेस आपण ही भाजी करू शकता, सगळ्यांना आवडेल. ही बनवण्यासाठी सोपी आहे आणि तसं तर रात्रीच्या वेळेस जास्त भाजी बनवली खपत नाही, तर ही साधी सिंपल छान पण आहे. पण बघू शकता पूर्ण स्वयंपाक झालेला आहे आणि सगळेजण आलेले पण आहेत. आता सगळ्यांना जेवायला वाढू. तर स्वयंपाकामध्ये आज हेच बनलेले साधं सिंपल खिचडी आहे, परत सोपं भाती मी केलेला आहे, वरण आहे, आणि मुगाची भाजी भाकर. तर हीच आहे आजची जेवण थाळी. तर या सगळेजण रात्रीचं जेवण करायला. तर जेवण झालेलं आहे. परत भांडे कुंडे जे झाले होते सगळे मी क्लीन करून घेत मगच मी झोपलेली होते. म्हणजे रात्रीची कामं सकाळी मी कधीच करायला ठेवत नाही, कारण एकतर आपण झोपीतनं उठतो आणि एकदम तशी किचन बघून ना मूड पण ऑफ होतो. त्यामुळे सगळी भांडी कुंडी क्लीन करूनच झोपते. म्हणजे मॉर्निंगला झोपीतनं उठले एकदम फ्रेश किचन बघायला भेटते, छान पण वाटतं. तर इकडं सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत माझी, स्वयंपाक पण झालेला आहे. म्हणजे वरण भात मी बनवलं आणि दिनेश इकडं कॉलेजला जायला रेडी झालेले आहे. चिखलामध्ये बूट सगळे हे झाले होते तर धुवून पुसणं म्हणजे बुटाचं मेकअप झालेला आहे, घातलेला आहे आणि आता कॉलेजला जाण्यासाठी रेडी आहे. आणि टिफिन दिनेशलाही दिलं, यांनाही दिलं, सगळ्यांचं आवरलेलं आहे. आणि रिमझिम पाऊस चालूच आहे, त्यामुळे टावेल पण घरातच घातले.
हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. बघू शकता खिडकी उघड्यानं छान वाटत आहे, वातावरण छान झालेलं आहे. म्हणजे पाऊस चालू आहे, रिमझिम रिमझिम सुरूच आहे, हवा पण आहे. घरभर टावेल टाकलेले आहेत मी बोलले, कारण थेंब चालूच आहेत. तर चला तर मग आता टायमिंग सांगेल तर मॉर्निंगचे 8 वाजलेले आहेत. आजचा वार आहे शुक्रवार, तारीख आहे 12 सप्टेंबर आणि सगळी कामं आवरलेली आहेत. म्हणजे किचनची थोडीफार झालेली आहेत. म्हणजे वरण भात बनलं, यांच्यासाठी टिफिन, दिनेशसाठी टिफिन, जेवण खाणं सगळं झालेलं आहे 8पर्यंत. आता थोडासा पसारा झालेला आहे, तर असं झालेलं आहे थोडंसं खाणं पिणं. आणि काल मला शेवग्याची भाजी करायची होती, पण काय झालं, लाईट आली नाही, म्हणजे आली तर डीम आली, त्यामुळे ते व्होल्टेजच नव्हतं, मग काही वाटलं नाही. तर आज मी शेवग्याची भाजी बनवणार आहे आणि चहा पण बनलेला आहे इकडं. तर चहा घ्यायचं आहे मला. लसूण इकडं सोलून ठेवलेलं आहे, वाटून घ्यायचं आहे. अगोदर मी भाजी बनवून ठेवते. काल ना ह्याच्यामुळेच राहून गेले, हे शेंगदाणे सगळं भाजून ठेवलेलं होतं, खोबरं मिक्सरमध्ये घालून ठेवलेलं आहे बघा, हे पण वाटलेलं नाही आहे. नंतर मी थोडंसं वाटून घेतलं म्हणजे लाईट आल्यानंतर, कारण खूप लेट झालेला होता. गुरुवार होता, उपवासाचा दिवस, जेवण झाल्यानंतर काही काम करायचं मन होत नाही. तरी पण भांडे सगळे क्लीन करून झोपलेले होते, फक्त इतकं दिनेशने वाटलेले, खोबरं आणि शेंगदाणे वाटून ठेवलेले आहे. तर हे टाकून आता मी भाजी बनवणार आहे आणि बाकीचं वाटून डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. म्हणजे जेव्हाही लाईट जाते त्या वेळेमध्ये आपल्याला हे पटकन भेटून जातं. म्हणजे कधीही मी वाटून ठेवत असते, कारण काय मला माहिती आहे असा प्रॉब्लेम होतो. काल कसा झाला, <laughs> मला खायची होती शेवग्याची भाजी, पण ती भेटलीच नाही लाईटमुळे.
तर अगोदर मी मॉर्निंगचा चहा घेतला आणि आता मग स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे स्वयंपाकाला सुरुवात अगोदरच झालेली आहे. वरण भात हे बनलेलं आहे. मग आता मी बनवत आहे शेवग्याची भाजी आणि भाकरी मला बनवायचे, बाबांचे आवरत आहे. म्हणजे कालच मला ही शेवग्याची भाजी बनवायची होती रात्री, पण लाईटमुळे ते झालं नाही. तर थोडंसं खोबरं आणि शेंगदाणे रात्रीच दिनेशने वाटून ठेवलेलं आहे. जे बाकीचं आहे ते मी आता थोड्या वेळात वाटणार आहे. म्हणजे वाटून फ्रीजला ठेवते. जेव्हाही असं आपल्याला काही बनवायचं आहे त्यावेळेस लाईटचा प्रॉब्लेम काहीतरी काय असतं, एकतर वेळेची कमी असते, मग म्हणून मी काय करत असते, शेंगदाण्याचं कूट असो किंवा खोबरं वगैरे वाटून ठेवत असते. एक 3-4 वेळीची भाजी तरी व्हावी त्यामध्ये. तर असं इकडे मी कशा पद्धतीने शेवग्याची भाजी बनवत आहे. पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि लसूण वाटून टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. लसणाचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. तर यामध्ये शेंगदाण्याचं आणि खोबऱ्याचं वाटण मी टाकलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. आता टाकूया यामध्ये काही सुके मसाले, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर आणि 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकलेले आहे आणि परतून घेऊया. आणि सुके मसाले खूप लवकर जळायला लागतात, म्हणून थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर इकडे बघू शकता थोडं थोडंसं पाणी टाकत आहे आणि छान मी परतून घेत आहे. आणि गॅस कमीच ठेवलेला आहे, कारण हे पॅन पण जाड आहे, त्यामुळे एक वेळा पॅन छान गरम झालं की कुठेही प्रोसेसिंग थांबत नाही आणि फुल गॅस केलं तर मसाले करपायला लागतात. तर इकडे बघू शकता, म्हणजे तुम्ही कशीही भाजी बनवा त्याची पूर्ण प्रोसेसिंग मसाल्यामध्ये असते. मसाले छान भाजले की भाजी खूप छान टेस्टी बनते, जसं की ढाबा स्टाईल. तर इकडे बघू शकता मसाला छान भाजलेला आहे, त्या छान तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि इकडे तोपर्यंत मी शेवग्याच्या शेंगा पण चिरून घेतलेल्या आहेत, म्हणजे पूर्ण साल काढायची नाही, अर्धवट काढायची, कारण आपण पूर्ण साल काढली तर ती शिजल्यानंतर एकदम चोथा होतो, व्यवस्थित खाता येत नाही, म्हणून अर्धवट मी साल काढलेली आणि शेंगा अशा पद्धतीनं थोड्याशा लांब लांबच मी चिरून घेतलेल्या आहेत. आणि हा मसाला आता छान भाजलेला आहे. आता मी यामध्ये टाकले ह्या शेवग्याच्या शेंगा, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, परतून घेऊया. आणि आता टाकूया यामध्ये खूप सारं पाणी, म्हणजे याची आमटी पण खूप छान बनते, पण मी आज आमटी बनवत नाही आहे कारण मी ऑलरेडी वरण बनवून ठेवलेलं आहे. पण थोडीशी थिक अशी भाजी मी बनवणार आहे, जसं की लपतप भाजी म्हणतात तशा पद्धतीनं. तिकडे भाजी बनत आहे तोपर्यंत मी भाकरी करून घेते, भात पण बनलेला आहे. तर झालेलं आहे पूर्ण स्वयंपाक, जास्त वेळ लागणार नाही, म्हणजे जास्त वेळ कुठं लागतो आपल्याला, तर आपण भाजी काय बनणार हे विचार करण्यामध्येच आपण अर्धा तास घालतो, त्यानंतर तयारीला थोडासा वेळ लागतो. एक वेळा विचार करून ठेवला आणि भाजी बनवायला सुरुवात केली, जास्त वेळ लागणार नाही. तर इकडे बघू शकता एकदम मस्त अशी भाजी बनत आहे, तोपर्यंत मी भाकरी करून घेते. तर बाबांचं हे आवरलेलेच आहे, अगोदर त्यांना जेवायला वाढलं, मग नंतर मी देवपूजा करून घेतली. तर सगळी कामं आवरलेली आहेत. आता मी अगोदर जेवण करते, म्हणजे पोटपूजा झाल्यानंतरच आता दुसरी कामं मी करणार आहे. तर सगळी कामं आवरतच होते, तितक्या जोरदार पाऊस सुरू झालेला आहे, बघू शकता इकडं
जोरदार पाऊस येत आहे. कपडे ओलेच घेऊन आलेले आहेत, तर आता आतमध्ये टाकते आणि पूर्ण घरात अंधार, लाईट असून पण अंधार. हे बघा जोरदार पाऊस चालू आहे. आता कसं काही काढणार घरामधलं, घरातल्या वस्तू तर ठीक आहेत, पण कसं आता गोधडी वगैरे धुणं, पाणीच पाणी झालेलं आहे. वातावरण 2 दिवस झाला असंच आहे इकडं. लाईट अगोदर ऑन करते, खूपच अंधार पडत आहे पूर्ण घरामध्ये, TV पण चालेना पाऊस पडल्यामुळे. तर कपडे अगोदर मी इकडे चेअरवरती टाकते. काल पण कपडे तिकडंच वाळलेले आहेत, फॅन ऑन केलेलं होतं आणि आज पण थोडंफार हरकले सगळे आणून टाकले मी. एकदमच पाऊस आला, सकाळपासून थोडंसं वातावरण पावसाचंच होतं, तरी पण पाऊस नव्हता, हवा होती. वाटलं हवेला थोडंसं हरकत येईल, पण परत ओले झालेले आहेत.
तर चला आता इकडे टाकते, कपड्याचं काम होईल. आज मला ना किचनचा अर्धा पसारा मी काल काढलेला आहे आणि आज मला अर्धं काढायचं होतं, पण झालं नाही मला, कारण व्हिडिओची कामं राहिलेली होती. काल मला झालं नाही दिवसभर आणि परत हे स्वयंपाक पाणी हे ती कामं झाली. यामध्येच बघू शकता टायमिंग किती झालेलं आहे, दुपारची 1:30 वाजलेले आहेत. आणखीन टिफिन न्यायला हे आलेले नाहीत, तर आता टिफिन त्यांना द्यायचं. आता पाऊस जोरदार आहे, कसं येणार काय माहिती. परत <laughs> टिफिन घेऊन गेल्यानंतर कपडे वगैरे ठेवणं, परत आता हीच कामं. तर बघूया आता उद्या काढणार आहे, आज तर नाही, कारण वातावरणामुळे काढायचं मन होत नाही आहे. बघू शकता इकडं सगळीकडे पाणी पाणी झालेलं आहे, खूपच जोरदार पाऊस आहे, सगळीकडे पाणी पाणी पाणी. पपया मात्र छान लागलेले झाडाला.
तर खिडकीतनंही खूप सारं पाणी येत आहे, तर अगोदर मी खिडकी बंद केलेली आहे. आणि हा पाऊस जास्त वेळ नव्हता, अर्धा तास पाऊस पडला, त्यानंतर पाऊस थांबलेला आहे आणि आता वातावरण ठीक झालेलं आहे. टायमिंग सांगितलं तर इव्हनिंगचे 5 वाजलेले आहेत आणि आता आम्ही इकडं खाली आलेलो आहोत. वेदिका पण आलेली आहे, दिनेश, सगळेजणच खाली आलेलो आहोत, कारण वरती दोडके दिसले मला, म्हणजे या झाडावरती वेल गेलेला आहे आणि 2-4 दोडके लागलेले आहेत, म्हणजे तूप दोडके आहेत. तर एक मी अगोदरच तोडलेलं होतं आणि दुसरं वेदिकानं वरती चढून तोडलेले, बघू शकता इकडं जे छोटंसं आहे. आणखीन 2-4 आहेत पण ते घेता येत नाहीत, एकतर ते बोरीचं झाड आहे त्यामुळे त्यावरती चढताही येत नव्हतं. कसं कसं वेदिकाने एक घेतलेलं आहे. आणि जे इकडं लागलेले दोडका आहे ना, म्हणजे ते लिंबाच्या झाडावरती लागलेले, इकडे बघू शकता खूप उंचावरती आहे. आणि हे दोडके मार्केटमध्येही भेटतात आपल्याला, त्यामुळे याची तितकी आवड नाही आहे मला, तरी पण दिनेशने ते काढलेलं होतं. तूप दोडके मार्केटमध्ये भेटत नाहीत आणि खूप आवडतात. तर 2 तूप दोडके आणि एक हा दोडका मी घेतलेला आहे, म्हणजे मिक्स भाजी मी बनवणार आहे. तर रात्रीची भाजी बनवायचं टेन्शन <laughs> गेलेलं आहे, म्हणजे आता दोडके वगैरे आम्ही घेतलेले आहेत, तर याची भाजी बनणार. आणि इकडं पेरूही घेत आहेत आणि इकडे यांची मस्ती पण सुरू आहे, म्हणजे वेदिका आल्यानंतर सुरूच असतं, मी तू मी तू सुरूच असते या दोघा बहीण भावांचं. तर असो ताईंनो, आता याचसोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye, take care.